चला आज काय बेत चाललाय बनवायचं आज दोघांपुरतीच भाजी. गावाला जायचं होतं, उद्या लग्न आहे, पण नाही आज उशीर झाला तर दाजींना यायला कामावून. तर हे पहा मस्त शेवग्याच्या शेंगाची आमटी करायला लागली आहे, काळं वाटण सगळं. तर बघा थोडंसं अर्धा चमचा मसाला टाकलाय, पण कसा कलर आलाय भाजीला हळदी न टाकता. तर काल कुठल्याला मसाल्यात बघा चालली भाजी आज, म्हणजे अजून अंदाज एवढा सापडाना किती लागतं किती नाही. तर अर्धा चमचा टाकलाय तरीसुद्धा जास्त काही हे लागत नाही आहे. टाकायला लागत तरी बाकीचं काहीच टाकायचं फक्त ग काळा मग कुठल्याला घरचा गरम मसाला, काळा मसाला म्हणतात. तर बघा भाजी कशी छान तरी येते त्याला. आता काही न टाकता शिजायपुरतं पाणी टाकते आता ह्याला. शिजल्यानंतर अशी तरी येते, असलं जबरदस्त अंड्याचं कालवण जाते, मटणासारखं लागत होतं. तर चला आता अशी भाजी चालली. अजून इकडं भाकरी करायच्या राहिल्यात, भाकरी आणि दोन भाकरी भाजीच करणार आहे आज. थोड्यात पाणी टाकते शिजायला. तर दाजी काय करतात बघूया चला. तर चला आता भाजी तर टाकली शिजायला, आता यांचं काय चाललंय बघूया आपण. हो का जायचं होतं गावाला, तर पेशंट लय जाम झालं या, सर्दी खोकला ताप, म्हणून आराम करायचा म्हणून जाऊ दे सकाळ जाता येईल लग्नाला.
हम्म.
आता आताच निघालो होतो आम्ही लग्नाला, पोरं गेल्यात, म्हणलं सकाळ जाऊ आपलं लवकर उठून, आहे का नाही.
मग काय
गोळ्या खाऊन झोपा जरा रात्रभर, जरा आराम होईल, आहे का नाही.
होईल ना.
जेवायचं आणि झोपायचं,
हम्म. झोपायचं.
तसलं तोंड झालं हिंडायचं, बाहेरलं तेलकट खायचं, वडापावनी ह्याने झाले ती काय गिरकिरने आजार सारखं बाहेर घरात खायला वाटलं जायचं बाहेर, वडापाव खा, समोसा खा, पॅटीस खा, हे असल्याने घसं दुखत्यात बाहेरलं खाल्लं की.
आता तुझ्या तुझ्या किरकिरीने आजारी पडतोय मी. झो बारा बारा वाजता झोपा ना, म्हणजे झोपा होत्या.
कोण बारा बारा झोपते,
तुझ्या किरकिरीनेच माणूस आजारी पडेल. बस शांत तू आता जा तुझं तू काम धंदा बघ.
माणूस पडलाय आजारी. तर चला असू द्या, बाय सगळ्यांना.